नमस्कार, माझे नाव सनी खुडे आणि तुम्ही पाहत आहात technical Sunny Aarti Sunil Khude YouTube channel. मित्रांनो, आजचा विषय आहे आता तुमचे सबस्क्रायबर वाढणार अनलिमिटेड. मित्रांनो, आत्ताच काही महिन्यांपूर्वी एक यूट्यूब अपडेट आलेला आहे. तो अपडेट असा आहे की तुम्ही जास्त सबस्क्राईब केलेले आहे, आता तुम्हाला पुढे सबस्क्राईब करता येणार नाही. पण आता आपल्याला इथून पुढे सबस्क्राईब अनलिमिटेड करता येणार आहे आणि आपल्यालाही सबस्क्राईब वाढणार, तेही अनलिमिटेड. त्यासाठी मी आणि आपण सर्वांनी एवढंच करायचं आहे, माझ्या या व्हिडिओला लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रांना शेअर करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे. आम्हाला हे अपडेट हवे आहे, अनलिमिटेड सबस्क्रायबर करण्याचं स्वातंत्र्य आम्हाला हवं आहे. यूट्यूब मी यूट्यूबला हात जोडून विनंती करतो की आम्हाला अनलिमिटेड सबस्क्राईब करण्याचं स्वातंत्र्य आम्हाला द्यावं, जेणेकरून आम्हाला नवीन नवीन कंटेंट पाहायला मिळतील, अर्निंग होतील, जास्त प्रमाणात अर्निंग होईल, लोक एकमेकाला जास्त सपोर्ट करतील, त्याचा यूट्यूबलाही खूप फायदा आहे. करोडो कोटीच्या वर यूट्यूबकडे लोक जमतील, याचा यूट्यूबला विचार करावा. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही या चॅनेलला लाईक करा लाईक करा शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबूयात, भेटूयात अशा नवीन व्हिडिओ. गणपती बाप्पा मोरया.